नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय दिवेकर आणि आपण पाहत आहात रविराज ॲग्रोचा युट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण या सिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत की ज्याची आजच या ठिकाणी लागवड ही या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, इंडस अकरा अर्थात बेळगाव पोपटी अशा वाहनाची निवड आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये अं, कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त नफा मिळवून देणारं आणि कमी खर्चामध्ये नफा मिळवून देणारं पीक म्हणजे आपलं हे सिमला मिरची. बऱ्याच वेळेस काय होतं की सिमला मिरचीची लागवड करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आपल्या समोर त्या ठिकाणी येत असतात. त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारच्या वाहनाची निवड आपल्याला अशा ओपन फील्डमध्ये या ठिकाणी करायची आहे किंवा याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं खत व्यवस्थापन करायचं, याच्यामध्ये किडीचा रोगाचा प्रादुर्भाव कशा पद्धतीने त्या ठिकाणी येत असतो आणि याच्यावरती कशा पद्धतीने नियंत्रण त्या ठिकाणी मिळवायचं आणि एकरी उत्पादन आपल्याला किती त्या ठिकाणी मिळणार आहे, असे वेगवेगळे अनेक प्रश्न हे आपल्या त्या ठिकाणी डोळ्यासमोर आपल्या नेहमी असत असतात. म्हणून शेतकरी मित्रांनो, अशाच सगळ्या प्रश्नांची उकल करण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहोत. थोडक्यात आज या ठिकाणी जी काही लागवड या ठिकाणी झालेली आहे मित्रांनो, या ठिकाणी इंडस अकरा अर्थात बेळगाव पोपटी या ज्या व्हरायटीची लागवड ही आज या ठिकाणी झाली आहे. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं शेडनेट असेल तर पॅलेडियन सारख्या व्हरायटीची लागवड त्या ठिकाणी करत असतात किंवा तुमचं पॉलिहाऊस जर असेल तर त्याच्यामध्ये पिवळी किंवा लाल म्हणजे बचाटा असेल किंवा इन्स्पिरेशन असेल यासारख्या वाणांची निवड, यासारख्या व्हरायटींची लागवड ही पॉलिहाऊसमध्ये त्या ठिकाणी, त्या ठिकाणी करत असतात. त्याच पद्धतीने मित्रांनो, जर ओपन फील्डला जर आपण बघितलं तर इंडस अकरा असेल, एन ट्वेंटी वन असेल, प्रोफेसर असेल, हंटिंग्टन असेल यासारख्या वेगवेगळ्या वाणांची निवड आपण ओपन फील्डसाठी त्या ठिकाणी करत असतो. पण आज जी या ठिकाणी लागवड आपण बघत आहोत ही या ठिकाणी इंडस अकरा या व्हरायटीची लागवड ही आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, यासाठी आपण आता हे जे बघितलं तर पूर्व पश्चिम अशा पद्धतीने ही जी काही लागवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे मल्चिंग पेपरवरती, यामध्ये दोन रोपातलं जे अंतर आहे साधारणपणे दीड फूट आणि दोन सरीतलं जे अंतर आहे हे चार फूट अशा पद्धतीनं याच्यामध्ये लागवड त्या ठिकाणी केलेली आहे, जेणेकरून पूर्व पश्चिम अशा पद्धतीनं सूर्यप्रकाश हा आपल्या पिकासाठी त्या ठिकाणी पूर्णपणे चांगल्या पद्धतीचा सूर्यप्रकाश मिळेल, प्रकाश संश्लेषण क्रिया आपल्या पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं होईल आणि त्याच पद्धतीनं मित्रांनो हवा खेळती राहील, जेणेकरून आपल्या पिकाला किडीचा किंवा रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी राहील. अशा पद्धतीनं चार बाय दीड अशा पद्धतीनं ही जी काही लागवड आहे आपल्याला या प्लॉटमध्ये या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, यासाठी आता हा जो काही प्लॉट आपल्या समोर आहे या ठिकाणी जर आपण खतांचं व्यवस्थापन काय केलं याच्याबद्दल जर आपण बघितलं तर याच्यामध्ये मित्रांनो आपण जर आपल्या शेतामध्ये ज्या ठिकाणी आपल्याकडं ज्या पद्धतीनं जमिनीची एक प्रत असेल, जमिनीचा प्रकार असेल त्या पद्धतीनं रासायनिक खतांचं हे नियोजन त्या ठिकाणी करू शकतो. पण मी असं म्हणेल की जास्तीत जास्त तुम्ही सेंद्रिय खतांचा वापर आपल्या प्लॉटमध्ये त्या ठिकाणी करावा, जेणेकरून आपल्या पिकामध्ये जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढेल आणि पिकाला रोगप्रतिकारक क्षमता जास्तीत जास्त निर्माण त्या ठिकाणी होईल. मित्रांनो, आज ह्या प्लॉटमध्ये कोंबड खत असेल, शेणखत असेल आणि सूक्ष्म अन्नद्रव्य असतील किंवा एन पी के ची जी काही खतं आहेत त्याच्यामध्ये तुमचं सुपर फॉस्फेट असेल, अठरा सेहेचाळीस असेल यासारख्या आणि एम ओ पी असेल यासारख्या खतांचा वापर हा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पण हा खतांचा वापर करत असताना मित्रांनो याची जी आठ ते दहा दिवसांसाठी पूर्णपणे भट्टी त्या ठिकाणी लावली होती आणि याच्यामध्ये जे काही डिकम्पोजर असेल किंवा एन पी केच्या ज्या काही जीवाणू असतील, बॅक्टेरिया असतील, याचा सुद्धा वापर खताच्या भट्टीमध्ये त्या ठिकाणी खत कुजवण्यासाठी वापर केला होता. आणि अशा पद्धतीनं पूर्ण कुजलेल्या खताचा वापर आज या ठिकाणी मल्चिंगच्या खाली बेडवरती त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं खतांचा वापर केल्यानंतर आपल्या पिकाला जोमदार अशी ताकद ही त्या ठिकाणी मिळणार आहे आणि पिकाची रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा चांगली त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या उत्पन्नामध्ये नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी दुप्पट अशा पद्धतीचा फायदा हा त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून खत व्यवस्थापन करत असताना शक्यतो सेंद्रिय पद्धतीने किंवा जी काही खतं आपण त्या ठिकाणी शेणखत असेल तर पूर्ण कुजलेला आपल्याला त्या ठिकाणी वापरणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, यानंतर सिमला मिरचीमध्ये आपल्याला सगळ्यात मोठी समस्या जाणवत असते ती म्हणजे थ्रिप्स किंवा पांढरी माशीचा नियंत्रण. कारण यामुळे काय होतं मित्रांनो की रोपाला पिवळेपणा असेल, झाडांना पिवळेपणा असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हायरस, ज्याला आपण बोकड्या किंवा घुबड्या बऱ्याच ठिकाणी संबोधतो, अशा प्रकारच्या आजाराचा सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भाव आपल्या सिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये त्या ठिकाणी दिसत असतो. त्याशिवाय तुमचा लाल कोळी असेल किंवा भुरी असेल, अशा वेगवेगळ्या रोगांचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला सिमला मिरचीमध्ये त्या ठिकाणी दिसत असतो. मग अशा वेळेस आपल्याला मित्रांनो काय करायचंय की जर बुरशीजन्य आजार आपल्याला नियंत्रणात आणायचे असतील तर ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल, यासारख्या सेंद्रिय जीवाणूजन्य बुरशीनाशकांचाच आपल्याला बऱ्यापैकी वापर हा त्या ठिकाणी करायचा आहे, जेणेकरून ही जी काही कीटकनाशक आहे याचा खर्च आपल्याला त्या ठिकाणी कमी प्रमाणात येईल. आणि त्याच पद्धतीनं थ्रिप्स, पांढरी माशी, फुलकिडे यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला त्या ठिकाणी ताकांडी असेल किंवा तुमचं दशपर्णी अर्क असेल, निमतेल असेल, अशा आपल्या घरगुती पद्धतीने तयार होणाऱ्या कीटकनाशकांचाच वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. ही ही जी काही फवारणी आहे मित्रांनो, आपण तीन ते चार दिवसांना जर त्या ठिकाणी घेतली तर आपल्याला त्या ठिकाणी कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त पद्धतीने या किडींचं नियंत्रण करण्यासाठी सोपं जाईल. पण बऱ्याच वेळेस काय होतं की तीन ते चार दिवसाला जर आपल्याला त्या ठिकाणी रासायनिक कीटकनाशकांची फवारणी घ्यायची जर वेळ आली तर अशा परिस्थितीमध्ये आपला उत्पादन खर्च हा अव्वाच्या सव्वा त्या ठिकाणी होत असतो. म्हणून सेंद्रिय पद्धतीने तुमचं ताकांडी असेल, दशपर्णी अर्क असेल किंवा नीम ऑइल असेल, अशा प्रकारच्या कीटकनाशकांचा कमी खर्चामध्ये वापर करून आपण या पिकावरील थ्रिप्स असेल, तुडतुडे असेल किंवा जे काही रसशोषक किडे आहे यांच्या नियंत्रण आपण त्या ठिकाणी मिळवू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण व्यवस्थापन आपल्या पिकामध्ये त्या ठिकाणी ठेवणार आहोत तर आपल्याला साधारणपणे पंचेचाळीस दिवसापासून पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये मिरचीची पहिली तोडणी ही त्या ठिकाणी सुरुवात होत असते. आणि जर आपण एकंदरीत पूर्ण सरासरी जर विचार केला तर शेवटपर्यंत आपण याच्यामध्ये तीस ते पन्नास टनांपर्यंत एकराचं उत्पन्न हे त्या ठिकाणी घेऊ शकतो. तर मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा वाणाची निवड असेल, सेंद्रिय खतांचा वापर असेल, सेंद्रिय कीटकनाशकांचा वापर करून कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न जर मिळवलं तर सिमला सिमला मिरचीच्या पिकामध्ये आपण नक्कीच चांगल्या प्रतीचं उत्पन्न हे आपल्या पिकामध्ये त्या ठिकाणी घेऊ शकतो. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओ इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा, आपणही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहितीसह रविराज ॲग्रोच्या युट्यूब चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद.